नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. अकरा आणि बारा मे रोजी मी कोर्स ठेवला आहे. नेहमीप्रमाणे हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार असे सहा तास शनिवारी आणि तसे सहा तास रविवारी हा कोर्स घेतला जाईल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven. American market तेजीत होतं. जी ई, व्हिजा यांचे रिझल्ट चांगले आले. टेस्लाचं मात्र रेव्हेन्यू कमी झालं, पण शेअर वाढला. जी ईचा शेअरही वाढला, व्हिजाचा शेअरही वाढला आणि टेस्ला स्वस्तात ई व्ही लॉन्च करणारे ई व्ही मॉडेल असं सांगितल्यामुळे शेअरमध्ये आणखीन वाढ झाली. आयफोनची विक्री मात्र एकोणीस टक्क्यांनी घटली असं सांगण्यात आलं. आज निफ्टी बँकेची एक्सपायरी आहे. काल आपण बघितलं की बावीस हजार चारशे एकवीस हा स्तर पार होऊ शकला नाही. हा कॉल रायटरचा झोन आहे आणि बँक निफ्टीमध्ये अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास हा झोन पार व्हायला हवा. आपण बेस पकडला आणि बेसच्या जवळपास कुठे खरेदी करायला मिळाली तर चांगला ट्रेड मिळू शकतो. बावीस तीनशे नऊ तीनशे बेचाळीस या स्तराला कुठे मिळालं तर घ्या. हा स्तर जर तुटला तर मात्र बावीस दोनशे सहासष्ट, बावीस दोनशे दहा ही लेव्हल मिळू शकते. बावीस तीनशे नऊ तीनशे बेचाळीस याच्या जवळपास कुठे मिळाला तर च बावीस चारशे सत्याहत्तर आणि बावीस पाचशे दहा बावीस पाचशे दहा ही लेव्हल पार होण्याची शक्यता कमी, पण ही लेव्हल पार झाली तर बावीस पाचशे सहासष्ट आणि सहाशे सोळा, बावीस सहाशे सोळा इथपर्यंत लेव्हल मिळू शकेल. बँक निफ्टीमध्ये सत्तेचाळीस हजार पाचशेच्या जवळपास खरेदी करायला मिळाली तर अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौदाच्या जवळपास विक्री करायला मिळू शकेल. विक्स काल वीस टक्क्यांनी कमी झाला. एक त्याचा अर्थ ओव्हर कॉन्फिडन्स आहे असा होऊ शकतो आणि दुसरा अर्थ जो ऑप्शनसाठी रिस्क प्रीमियम असतो तो रिस्क प्रीमियम देण्यासाठी कुणीही तयार नाही. सध्या ऑप्शनच्या किमती ज्या आहेत त्या नॉर्मल लेव्हलवर आहेत असा एक अर्थ त्यातून निघतो. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे तीन हजार चव्वेचाळीस कोटींची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे दोन हजार नऊशे अठरा कोटीची. मार्केट सध्या रिझल्टवर रिॲक्ट करत आहे. पी सी आर एक पॉईंट चौदावरनं एक पॉईंट शून्य सहा एवढा झाला आहे. टाटा कन्झ्युमरचा रिझल्ट मार्केट संपल्यानंतर आला. त्यांचं प्रॉफिट दोनशे सदुसष्ट पॉईंट सात कोटी, वायो वाय म्हणजे वर्षाचा हिशोब घातला तर बावीस पॉईंट पाच टक्क्यांनी कमी झालं. त्यांना एक्सेप्शनल लॉस झाला दोनशे पंधरा पॉईंट आठ करोडचा. त्यांचं रेव्हेन्यू तीन हजार नऊशे सत्तावीस कोटी, मार्जिन सोळा टक्के. त्यांनी डिव्हिडंड दिला सात रुपये सत्तर पैसे. टाटा एलेक्सी टाटा एलेक्सीचा प्रॉफिट चार पॉईंट सहा टक्क्यांनी कमी झाला, तो एकशे शहाण्णव पॉईंट नऊ एवढा झाला. रेव्हेन्यू एक टक्क्याने कमी झालं, ते नऊशे पाच पॉईंट नऊ कोटी झालं. एबिट सुद्धा कमी झालं, चार पॉईंट पाच टक्के झालं आणि मार्जिन शंभर बेस पॉईंटनी कमी झालं, ते तेवीस पॉईंट आठ टक्के झालं. पण टाटा एलेक्सीने सत्तर रुपये डिव्हिडंड दिला. I C I C I Pru ॲन्युअल प्रीमियम इक्विव्हॅलंट वाढलं नऊ पॉईंट पाच टक्क्यांनी, तीन हजार तीनशे करोडवरनं तीन हजार सहाशे पंधरा कोटी झालं. व्हॅल्यू ऑफ न्यू बिझनेस ती मात्र कमी झाली, ती सव्वीस पॉईंट पाच टक्के झाली, सातशे शहात्तर कोटी. आणि value of new business margin कमी झालं बत्तीस टक्क्यावरनं एकवीस पॉईंट पाच टक्के. Cyient D L M profit सुंदर रिझल्ट आला. प्रॉफिट ऐंशी पॉईंट दोन टक्क्यांनी वाढलं ते बावीस पॉईंट सात कोटी. रेव्हेन्यू तीस पॉईंट चार टक्क्यांनी वाढला तो तीनशे एकसष्ट पॉईंट आठ कोटी. मार्जिन एक टक्क्यांनी वाढलं, मार्जिन सॉरी मार्जिन एक टक्क्यांनी कमी झालं ते दहा पॉईंट पाच टक्के. नेल्को नेल्कोचं प्रॉफिट वाढलं सात टक्क्यांनी ते सहा पॉईंट एक कोटी. रेव्हेन्यू जवळजवळ फ्लॅटच राहिला, पॉईंट पाच टक्क्यांनी कमी झालाय तो आठशे सोळा कोटी. आणि मार्जिन वीस पॉईंट पाच टक्क्यावरून अठरा टक्के एवढं झालं. डॉक्टर रेड्डीज यांनी सॅप्रोप्टेरिन डायहायड्रोक्लोराईड पावडरच्या ओरल सोल्युशनचे सहा लॉट रिकॉल केले. रेमस फार्मा रेमस फार्मा हा शेअर एन एस सीवर लिस्टेड आहे, बी एस सीवर नाही. त्याचा भाव सहा हजार रुपयाच्या आसपास आहे. त्यांनी एका शेअरला तीन शेअर एवढा बोनस दिलाय आणि चार रुपये एवढा डिव्हिडंड पण दिलाय. I I F L finance, R B आयनी त्यांचं स्पेशल ऑडिट सुरू केलं आहे, कारण त्यांना नवीन गोल्ड लोन देण्यासाठी बंधन घातलं होतं. आता स्पेशल ऑडिट झाल्यानंतर त्याचा रिझल्ट ज्याप्रमाणे येईल त्याप्रमाणे पुढची ॲक्शन जी आहे ती घेतली जाईल. पूर्वांकरा बांद्रा पाली हिल इथे एक रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट त्यांनी घेतलाय, त्याच्यातून त्यांना दोन हजार कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे.
निफ्टी नेक्स्ट फिफ्टीचा वायदा आजपासून सुरू होईल. एकतीस ऑक्टोबरपर्यंत ट्रान्झॅक्शन टॅक्स नाही असं कळवण्यात आलं आहे. थ्री सिक्स्टी वन वॅमचा रिझल्ट चांगला आला आणि त्याचप्रमाणे एम सी एक्सचा रिझल्टही चांगला आला आहे. आता जे काही शेअर बातम्यानुसार किंवा चार्ट पॅटर्नप्रमाणे किंवा त्या शेअरच्या प्राईसची पोझिशन ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे तेजीत राहू शकतात किंवा मंदीत जाऊ शकतात अशा काही शेअरचा समावेश केला आहे. पण तुम्ही स्वतः अभ्यास करा, चौकशी करा, कुणाचंही ऐकू नका, स्वतःचा निर्णय स्वतः घ्या. हे फक्त एक प्रकारचं मार्गदर्शन असतं. तेजीमध्ये three sixty one VAM, R V N L, Mazagon Dock, Bandhan Bank, Lupin, Tata Consumer. कालपासून काल टेक्स्टाईल शेअरमध्येही तेजी होती. लक्सचा शेअर जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे रुपयांनी वाढला होता. Lux, Dollar, Rupa, Century Textile, Bombay Dyeing सगळ्या शेअरमध्ये काल तेजी दिसली आणि केमिकल शेअरमध्ये पण तेजी होती. एस आर एफ लुपिनच्या सहा ते पंधरा तारखेपर्यंत जे औरंगाबादच्या युनिटची तपासणी झाली होती त्याच्यात त्यांना ई I R दिला आहे. पॉवर ग्रीड, पॉवर ग्रीडचा एन एच पी टी एलमध्ये जो वीस टक्के स्टेक होता तो पन्नास टक्के करण्यात आला आहे. एम सी एक्स तोट्यातून फायद्यात आली आहे. Cyient D L M result चांगला. Kotak Mahindra, R P P Infra, Puravankara, Asahi Glass, Sakuma, Devyani International यांनी नायजेरिया, नेपाळ इथे पिझ्झा हटची फ्रँचायझी घेतली आहे. FEM, F I E M, Bata, Cummins, Sudarshan Chemical, Anantraj, Voltas, Nestle आणि Nuvama, Kernex Micro, Rama Steel Tube, Ami Organics, Craftsman Automation, Biocon आणि I G L.
आणि मंदीमध्ये उज्जीवन आणि एक्साईड. काल एक्साईडचा शेअर काहीसा कमजोर वाटत होता, तरी पण शेवटी आपण एक अभ्यास म्हणून करतो किंवा एक आपले विचार मांडतो की एक ही बातमी आली आहे बाबा की त्याचा चांगला परिणाम होईल का वाईट परिणाम होईल. आणि मार्केटच्या मनात वेगळंच काही असतं, तर मार्केटच्या मनात जे काही आहे ते आपल्याला सव्वा नऊ वाजता समजेल. बघूया काय काय होत आहे. नमस्ते.